निरोगी आणि सुदृढ राहण्यासाठी तालीम शाळा गरजेच्या, आमदार सौ शशिकला जोल्ले यांचे प्रतिपादन. शरीर हीच संपत्ती आहे, त्यामुळे सुदृढ आणि निरोगी आरोग्यासाठी तालीम शाळा गरजेच्या आहेत. आजच्या काळात युवकांनी खेळाबरोबरच तालीमीतही जावे असे आवाहन आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी केले. मानवी जीवनात निरोगी व सुदृढ राहण्यासाठी आजच्या काळात युवकांनी विविध खेळांबरोबर तालीम शाळाही गरजेची असल्याचे प्रतिपादन आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी केले. त्या आप्पाचीवाडी येथे आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या विशेष फंडातून 12 लाख रुपयांच्या फंडातून बांधण्यात आलेल्या तालीम शाळेच्या लोकार्पण सोहळ्यात बोलत होत्या. आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या हस्ते फीत कापून तालीम शाळेचे उद्घाटन करण्यात आले, तर प्रमुख उपस्थिती सहकाररत्न अण्णासाहेब जोल्ले यांची होती. स्वागत AG Mane यांनी केले. सिद्धिविनायक तालीम मंडळाच्या वतीने शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. सहकाररत्न अण्णासाहेब जोल्ले, KB Mane, Ananda Powale, Siddhu Gawandi, Armum Khot, अध्यक्ष आनंदा आमणे, शाहू जाधव, RG Mane, Appaso Kumbhar, Anil Gete, Netaji Gete, Arjun Kumbhar, Mahadev Teli, Pravin Kurne, तालुका पंचायत सदस्या लता खोत, सुकुमार खोत, CD Khot, Sukumar Wanjole, Ashok Wanjole, Suresh Befan, Kiran Nikade, Sanjay Shintre यांच्यासह अन्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आप्पाचीवाडीहून शिवाजी भोरे.
कुस्तीमध्ये कुठेतरी प्रसिद्ध झालेला मतदारसंघ असेल तर ते माझं निपाणी मतदारसंघ आहे. कारण इथे कुस्ती पैलवान आहेत, इथे आखाडा आहेत, इथं असलेली आमचे लोक नॅशनल अनेककडे जाऊन कुस्ती खेळून आलेले आहेत. आताच आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं त्यावेळी त्यांना काय त्रास होतं, त्यांनी नॅशनल लेवलला स्टेट लेवलला का जाऊ शकलं नाही आणि आज देखील ते कुस्तीचं जे काही परंपरा आहे ते आपल्या ह्या निपाणी मतदारसंघामध्ये. आणि त्याच्यातून आपल्याला दोन उपयोग होत आहे की मुलं व्यसनी होत नाही, कारण ते कुस्तीचं एक सवय त्यांना असेल किंवा कुस्ती असू देत, आता आम्ही मॉडर्न टेक्नॉलॉजीमध्ये आपण जिम म्हणतोय, जिम असू देत किंवा कुस्ती असू देत, हे कोण मुलं करत असतात त्यांनी आरोग्यवंत तरी असतात, शारीरिक आरोग्य सुद्धा मिळतंय आणि त्यांना मानसिक आरोग्य सुद्धा चांगलं होतंय. व्यसनाधीन झालेली मुलं नाहीतर सुशिक्षित बेरोजगार मुलं असंच फिरून वाया घालवण्यापेक्षा आपला वेळ ह्या तालीममध्ये किंवा जिम मध्ये आलं तर नक्कीच त्यांच्या शरीर सौष्ठवाच्या बरोबरीनं ते आपल्याला मानसिक समाधान सुद्धा त्यांना मिळतंय, मानसिकता चांगलं होतंय, विचार चांगले येतात. आणि जेव्हा माणसाला विचार चांगले येतात त्यावेळेला गावाच्या बद्दल देखील समाजाच्या बद्दल देखील त्यांना विचार चांगल्या रीतीनं करायला शक्य आहे. म्हणून आज जे काही आपण कन्नडमध्ये गरडी म्हणे म्हणतोय, तालीम शाळा म्हणतोय, ते खरोखरच मतदारसंघामध्ये कोंगनोळीला एक ओपनिंग झालं आणि ते सुद्धा लोकार्पण झालं आणि आप्पाचीवाडीचा आज इथं आपण लोकार्पण 12 लाखामध्ये करून तुम्हाला देत आहे. तर हे तालीम सुरू होताना मला आणि एक आठवण आलं की येणाऱ्या 6 तारखेला, उद्या नाही परवा, ह्या युवकांसाठी म्हणून गेल्या 3 वर्ष झालं आपण जोल्ले उद्योग समूहाकडून जिथं जिथं शासकीय योजना मिळत नाही तिथं आम्ही जोल्ले उद्योग समूहाकडून ह्या भागाच्या विकासासाठी, मुलांच्यासाठी, महिलांच्यासाठी, शेतकऱ्यांच्यासाठी अनेक योजना आपण इथपर्यंत आणून राबवायला प्रयत्न करायला लागलो. आणि ह्याच्यातच आज हे तिसरं वर्ष आहे. उद्या नाही परवा 6 तारखेला संध्याकाळी 6 वाजता आपल्या निपाणीच्या म्युनिसिपल ग्राउंडवरती बॉडी बिल्डिंग कार्यक्रम सुद्धा सुरू ठेवलेला आहे. आणि